आदि शंकराचार्य यांची जयंती सोलापुरातील दाजीपेठेतील पूर्व विभाग श्रीराम मंदिर इथं मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली.
वैशाख शुद्ध पंचमी या विशेष दिवशी दाजीपेठेतील पूर्व विभाग श्रीराम मंदिर इथं भाविकांनी एकत्र येऊन आदि शंकराचार्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. आदि शंकराचार्यांना समर्पित स्तोत्र पठणानं वातावरण मंत्रमुग्ध झालं. आदि शंकराचार्य जयंतीनिमित्त श्री रामरक्षा, श्रीराम भुजंग प्रयात स्तोत्र आणि गणेश पंचरत्न स्तोत्र यांचं सामूहिक पठण झालं. मासाई गोवर्धन चाटला यांनी प्रास्ताविक केलं. विवेक दासरी यांनी आभार प्रदर्शन केलं. आदि शंकराचार्यांच्या प्रतिमेचं पूजन W Suryaprakasham, Uma Suryaprakasham, Parag Kulkarni, Padmini Kulkarni यांच्या हस्ते करण्यात आलं. श्रीनिवास चिप्पा यांनी पौरोहित्य केलं. यावेळी योगेश मॅकल, अनुदीप मॅकल, गीता मॅकल, लक्ष्मी चाटला, सुवर्णा मुदगुंडी, गीता श्रीराम, कोमल दासरी, नरसिंग महंता आदींची उपस्थिती होती. प्रसाद वाटपानं कार्यक्रमाची सांगता झाली.